जास्त वेळ काय घेणार नाही, इकडे तिकडे काय बघू नका. अवघ्या अर्ध्या पाऊण तासामध्ये माझं भाषण मी संपवणार आहे. प्रथमतः तुम्हाला नाही आवडल्याबरोबर हुर्रे म्हणायचं आणि कार्यक्रम आपण बंद करून टाकायचा. आज सुरुवातीलाच म्हणायचं नाही, आधीच मी सांगितलं तुम्हाला. प्रथमतः आम्हाला या कार्यक्रमासाठी सुयश परिवारातील माझे सहकारी ढगे सर आणि मी आम्हाला या कार्यक्रमासाठी बोलवलं, आम्हाला सन्मानित केलं, त्याबद्दल मी सुरुवातीला मला वाटलं होतं की शाळेच्या शिक्षकांनी सन्मानित केलंय किंवा संस्थापकांनी सन्मानित केलंय, पण त्यांनी सन्मानित केलं नाही तर माझ्या इयत्ता 10 वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सन्मानित केलं. त्याबद्दल मी ह्यांचे आभार न मानता तुमचे आभार मानतो. मला आभार मानायचे होते माने सरांचे आणि कुर्डे सरांचे, पण आभार मानावे तर तुमचे, तुम्ही बोलवलेले मला, असं परत इथं आल्यानंतर कळालं. तर प्रथमतः मी तुमचे आभार मानतो. आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले सन्माननीय पाहुणे, माझे सहकारी मित्र, गणितात पारंगत असणारे असे शंकर ढगे सर, त्याचबरोबर या संस्थेचे आता नूतन चेअरमन गोरख काका पारखे. राहून राहून आठवण होते ती गोरख काकाचं नाव घेताना जीभ जरा थोडीशी वाकडी होते, कारण नाव घ्यायची सवय लागलेली आहे ती आम्हाला खूप पारखे साहेबांची. या शाळेमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त प्रेम दिलं असेल, आम्हाला पण, आम्ही पण शाळेत असताना सगळ्यात जास्त प्रेम दिलं ते आम्हाला आमच्या पारखे साहेबांनी. ही शाळा सुरू करत असताना सुरुवातीच्या वर्षात आम्ही काही ठराविक वर्ष, काही ठराविक महिने या शाळेमध्ये मी पण शिकवलेलं आहे. तर माने सर असतील, आपले कुर्डे सर असतील, त्यांच्यासोबत मी पण या शाळेमध्ये शिकवलंय. गोरख काकाचं त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून नाव घेताना थोडंसं असं तसं वाटतं, पण आता शेवटी आल्या नियतीने घाला केला आपल्या साहेबांवरती आणि गोरख काकांवरती ती जबाबदारी आली. गोरख काकांनी ती जबाबदारी अत्यंत काळजीने पार पाडावी व पुढच्या वेळेस मी कार्यक्रमाला येताना ह्या शाळेमध्ये पूर्ण पटांगण भरलेले विद्यार्थी दिसावेत, विद्यार्थी संख्या वाढावी, त्यांना शिक्षकांनी चांगल्या प्रकारची साथ द्यावी. या प्रांगणात इयत्ता 5वी ते 10वीच नाही तर इयत्ता 5वी ते 12वी पर्यंत बी व्हावं अशी अपेक्षा आहे माझी. पण आता ढगे सरांनी बोलले त्यामुळे मी काय पुढचं काय बोलत नाही जास्त. काय तुमच्या बी शाळेत चालू होत नाही तोपर्यंत तुम्ही नूतनला जा, पण तुमच्या शाळेत चालू झाल्यानंतर तुमच्याच शाळेत राहायचं एवढं मत निश्चित आपण ठेवायचं. तर या कार्यक्रमासाठी आपल्या शाळेचे असणारे जे काही शिक्षक वृंद, त्याचबरोबर आणि ज्याच्यासाठी केला होता अट्टाहास ते आमचे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे जास्त काय वेळ घेणार नाही, अर्धा पाऊण तास फक्त मी तुमच्या समोर बोलणार आहे.
आता मी तुम्हाला दोन चार गोष्टी सांगितल्यानंतर तुम्ही म्हणसाल की सर, भाषण बंद करू नका, भाषण चालू ठेवा. तर every beginning, every ending has a new beginning बाळांनो, every ending has a new beginning. आपल्याला आता तुमची ही जी काय आता शेवट आहे, तुम्ही समजत असाल की आपण शाळेतून जाताना हा निरोप घेऊन चाललेलो आहे. शाळेतली निरोपाची शिदोरी असेल तुमची 5वी ते 10वी पर्यंत तुम्ही जे काय जगलेलं असाल जीवन या शाळेमध्ये, ते सोडून तुम्ही आता आपल्या 11वीसाठी जाणार आहात. उज्ज्वल अशा भवितव्याकडे आपली त्या ठिकाणी वाटचाल करणार आहात. तर त्या उज्ज्वल भवितव्यासाठी आमच्या सुयश परिवाराकडून पहिल्यांदा सुरुवातीला तुम्हाला हार्दिक सर्वांना शुभेच्छा देतो. आणि तुम्ही 5वी ते 10वी तिथं शिकत असताना तुमच्या वर्गामध्ये असलेल्या जे काय तुमच्या आठवणी असतील, सुखदुःख असतील, तुमच्या त्या ठिकाणी प्रेरणास्थान असतील, काय काय शिक्षकांनी तुम्हाला प्रेमाने बोलले असतील, काही शिक्षकांनी तुम्हाला दमदाटीने बोलले असतील, काही शिक्षकांनी तुम्हाला प्रेरणा दिली असेल, पण माझ्यासारखा एखादा कडवट शिक्षक असेल त्यांनी शिव्या बी दिली असतील. तर प्रत्येकाने असं जे काय बोललेलं असेल ते त्यांचं त्या ठिकाणी इंटेन्शन मात्र चांगल्या पद्धतीचं असणार आहे. शिव्या देणाऱ्या शिक्षकाचं पण इंटेन्शन असणार आहे की तुम्ही भविष्यात सुधरावं. पाठीवरून हात फिरवणाऱ्या शिक्षकाचं पण म्हणणं असणार की तुम्ही तो त्या ठिकाणी सुधरावं. आणि शिव्या देणाऱ्या शिक्षकाचं तर गॅरंटेड मनामधून असतं की तुम्ही गॅरंटेड 1010% तुम्ही सुधरावंच. आता हे एक छोटंसं उदाहरण देतो बाळांनो, वेळ असेल तर, पण बारीक तोंड करून बसला, आधी सरळ बसला तर लय उदाहरण द्यायची ती मला तुम्हाला. भुका लागल्या असतील तर आपल्याला गोरख काकाकडून काहीतरी आपल्या नाश्त्या पाण्याची सोय करून घेऊ. तर आता माझी मुलगी इयत्ता 5वीला आपल्याच हायस्कूलमध्ये शिकायला होती. त्यानंतर काही कारणास्तव तिला त्या ठिकाणी स्पोर्टमध्ये भाग घ्यायचा होता, म्हणून ती त्या उत्तरेश्वर हायस्कूलमध्ये गेली. आता तुम्हाला सांगायचंय मला एक की शिव्या देण्याचा प्रकार काय असतो तो. तर चिपळूणला त्या ठिकाणी तिच्या राज्य लेवलच्या स्पर्धा होत्या. राज्य लेवलच्या स्पर्धा असताना तिथं त्या ठिकाणी 5 विभाग आले होते. 5 विभागातले प्रत्येक विभागातला प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचे विद्यार्थी तिथं आलेले होते. मुंबईचे आले होते, त्याचबरोबर मला वाटतं कोल्हापूरचे, असे काहीतरी 5 विभाग आहेत. 5 विभागातले सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी आलेले होते. आणि त्यामध्ये तू आपल्या शाळेची विद्यार्थिनी उंचीने म्हणलं तर आता माझीच उंची एवढी म्हणलं तर माझ्या लेकराची उंची तेवढीच असणार आहे. उंचीने अगदी कमी मुलगी होते. तिला बघितल्यानंतर बारकं पिलू आलाय असं कोणी म्हणायचे. मोठमोठ्या पोरी होत्या, दणदकट पोरी होत्या, रट्या पोरी होत्या. त्या पोरींचे कोच पण तशा पद्धतीचे, ऐसा करो वैसा करो, हिंदीतनं काय बी बोलायचे. आमचं लेकरू थोडंफार घाबरून गेलं. घाबरून गेल्यानंतर तिला त्या ठिकाणी थाळी फेकत असताना त्या ठिकाणी प्रत्येक विभागाची पुण्याच्या मुलीची, त्या मुंबईच्या मुलीची थाळी पडली. साधारणपणे मला वाटतं 25 काहीतरी पडली. 25 पडल्यानंतर हिने पहिल्या 3-4 थाळ्या टाकल्या, तिच्या 24.5च्या पुढे काय थाळी जायना. मुंबईच्या पोरीने तिथं रुबाब मारायला सुरुवात केली. मुंबईचे कोच आले, ऐसा करो वैसा करो, हम जीत गए, असं झालं, अमकं झालं, तमकं झालं, धिंगाणा चालू झाला. त्या दरम्यान मला ते आणखीन क्षण आठवतो. त्या दरम्यान मी पण चिपळूणला गेलो होतो अमोल सरांबरोबर. तर ते शेवटचा तिचा थ्रो राहिला होता. शेवटचा थ्रो राहिल्यानंतर अमोल सरांनी मला बाजूला घेतलं. सर म्हणले, तुम्ही काय वाटून घेऊ नका, मी तिला शिव्या देणार. म्हणजे तुझीच पोरगी, तुला काय करायचं ते कर. आणि अमोल सरांनी आता इथं पब्लिक आहे, त्यांच्यासमोर सांगायसारख्या शिव्या नाही त्या, घाणेरड्यातल्या घाणेरड्या तुझ्या आई अमकं तमकं म्हणून त्या ठिकाणी घाणेरड्या शिव्या दिल्या.
त्या घाणेरड्या शिव्या दिल्याबरोबर तिची थाळी जी पडली होती ती थाळी हवेत असतानाच अमोल सर म्हणला 31.25 आहे सर. तिची 31.25 थाळी त्या ठिकाणी मोजल्याबरोबर 31.25 थाळी होती. तिने राज्यातलं ते बक्षीस हाणलं. त्या क्षणी मी ठरवलं की पोरगी माझी उद्याची अधिकारी, आज ती अधिकारी झालेली पोरगी. आता ह्याच्यातून मला काय सांगायचं की नशिबाचा पण भाग आपला वेगळा असतो. आपण ठरवतो एक, घडतं एक. We are puppets in the hands of destiny. आपण म्हणजे बाळांनो दैवाच्या हातातील खेळणं आहोत. उद्या आपण सायन्सला जायचं ठरवू, आपण आर्टला जाऊ. आता मला वाटतं सरांनी पण सांगितलं, त्यांचा इंग्लिश विषय आवडता नव्हता, माझा तर देवाशपथ नव्हता. ती खरं बोलले असेल, खोटं बोलले असेल मला माहित नाही, पण मी खरं बोलतो. माझा आवडता विषय होता गणित, पण माझ्या त्या ठिकाणी नशिबाने, डेस्टिनीने भाग केला, मला त्या ठिकाणी इंग्रजी विषय शिकायला मिळाला. आता प्रत्येकाचं नशीब त्या ठिकाणी काय असते बघा. त्या ठिकाणी आपण आता सांगितल्याप्रमाणे we are puppets in the hands of destiny. आपण दैवाच्या हातातील एक खेळणे आहोत बाळांनो. आपल्या भविष्यात जाऊन कोणतं क्षेत्र निवडायला येईल, कोणतं क्षेत्र आपल्या वाट्याला येईल ते काय सांगता येत नाही. आता ते मुलगी माझी हुशार मुलगी होती, 94% मार्क पडली होती. तिला गॅरंटेड विज्ञानमध्ये ती जर आज गेली असती तर तिच्यासोबतच्या मुली, मला वाटतं तिच्या मैत्रिणी मेडिकलला आहेत. आता मेडिकल म्हणजे आपल्या गावात आता ते BMS वगैरे, आपल्याकडे MBBS वाघ आहेत. तुमच्या शाळेत BMS म्हणजे फार छोटं झालं. उत्तरेश्वर हायस्कूलमध्ये BMS म्हणजे छोटं, तुमच्या शाळेत MBBS वाघ आहेत. मला वाटतं आमच्या सुनंदाचा मुलगा, आता सुनंदा म्हणतो कारण ती माझी पण विद्यार्थिनी, सुनंदाचा मुलगा आज MBBS शिकतो. त्याचबरोबर तुमचा पवार जो आहे तो पवार MBBS शिकतो. अशा मोठ्या शाळेमधले तुम्ही विद्यार्थी आहेत, तुम्ही बारकी शाळा समजू नका. आपली शाळा सगळ्यात श्रेष्ठ शाळा आहे आणि UPSC मध्ये उत्तीर्ण झालेला नंबर 1चा विद्यार्थी फक्त आणि फक्त तुमच्याच शाळेचा आहे. त्यामुळं आपली शाळा सगळ्यात मोठी असं समजून चालायचं इथून पुढे. आता मला सांगायचं होतं एवढं तात्पर्य त्या ठिकाणी घे. आता आपण जर आपल्याकडे काय पाहिजे बाळांनो, आता हार्ड वर्क आणि आपल्याकडे त्या ठिकाणी आपण दैवाच्या हातातील खेळणे ह्याच्यावरती सांगत होतो मी तुम्हाला. आपण दैवाच्या हातातील खेळणे कसं होतं, तिला सायन्स घ्यायचं होतं, पण मी तिला त्या ठिकाणी स्पोर्टमध्ये नंबर लागल्यामुळे तिला मी सांगून ठेवलं होतं, आपल्याला सायन्स वगैरे काय करत बसायचं नाही बाळा, तू आर्ट जरी केलं, आर्ट केल्यानंतर तुला गॅरंटेड ग्रॅज्युएशन ज्या दिवशी होईल त्याची पहिली परीक्षा दिल्याबरोबर मला तू अधिकारी म्हणून दिसली पाहिजे. आणि तिने पहिली परीक्षा, तीन परीक्षा दिल्या, तिन्ही परीक्षेतल्या दोन परीक्षेला ती वेटिंग लिस्ट आणि एका परीक्षेत तर मला वाटतं मी काका तिच्या सत्काराला गेलतो तिचा सगळा कार्यक्रम बघण्यासाठी. तर एका परीक्षेमध्ये तिने उत्तीर्ण झाली. आज ठराविक 2-3 वर्षामध्ये ती सेकंड क्लास पोस्ट, सेकंड क्लासची त्या ठिकाणी ते द्वितीय श्रेणीमध्ये अधिकारी होईल. मोठी पोस्ट मिळालेली नाही, पण तिने आपलं त्या ठिकाणी गाठत गाठत गेली त्या ठिकाणी. दुसरी मुलगी होती ती तुमच्यासारखीच आपल्या आर्ट साईडला शिकली होती, पण तिला त्या ठिकाणी जिद्द होती. तिला आता काय आपल्या ढगे सरांचं थोडंसं मार्गदर्शन लाभलं आणि ढगे सरांनी ज्यांना ज्यांना मार्गदर्शन केलं ते त्या पोरांनी कडून माझी इच्छा नसताना सुद्धा ए ग्रुप लय पोरं ठेवायला लागली. ए ग्रुप ठेवला आणि आम्हाला वाटतं भारतातल्या आपल्या टॉप 5ची जी काय कॉलेजेस आहेत त्या टॉप 5च्या कॉलेजमध्ये COP engineering कॉलेजला माझी दुसरी एक मुलगी आहे. तुम्ही म्हणताल ही स्वतःची फुगरी का सांगत बसले, पण आपल्या गावातली दुसरी पण मुलं आहेत. नंदकुमार मोरे असतील आपल्या गावातले, त्याचबरोबर आपले उमेश भुसे असतील, आपल्या क्लासमधले, आपल्या गावातले बरेचसे असे विद्यार्थी आहेत की त्यांनी चांगल्या चांगल्या त्या ठिकाणी काहीतरी अचीव केले. आणि अचीव केले म्हणजे त्यांना सहजासहजी अचीव झालं नाही. आपण काय बघतो बाळांना माहिती का, आपल्याला फक्त अचिव्हमेंट दिसते, त्याच्या पाठीमागे त्यांनी केलेलं आपल्याला कष्ट दिसत नाही. तर त्याच्या पाठीमागे त्यांचा फार मोठा अशा पद्धतीचा तुम्हाला एक फिलिपचं उदाहरण सांगतो. आपले मला वाटतं त्याला 8 गोल्ड मेडलिस्ट अशा पद्धतीचा एक त्या ठिकाणी प्लेअर आहे, फिलिपाईन फिलिप्स नावाचा काहीतरी एक त्या ठिकाणी प्लेअर आहे. त्या प्लेअरला ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 8 गोल्ड मेडल आहेत. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 8 गोल्ड मेडल म्हणजे जोकचा विषय नाही बाळांनो. 2008 साली त्याला ऑलिम्पिकमध्ये 8 गोल्ड मेडल मिळाले होते. आणि आपल्या देशामध्ये आपल्या सगळ्या देशाला मिळून एक अर्ध दुसरं मिळतंय, त्याने एकट्याने पट्ट्याने 8 त्या ठिकाणी गोल्ड मेडल मारली होती. तर हे 8 गोल्ड मेडल त्याने मारण्यामागचं त्याला त्या ठिकाणी ते विचारल्यानंतर तो काय सांगितलं त्याने की मी ते 8 गोल्ड मेडल मारणार की मी 2004 साली ठरवलं होतं. मला 2008ला मला त्या ठिकाणी काय करायचे, 8 गोल्ड मेडल मारायचे, हे मी 2004 साली ठरवलं होतं. म्हणलं कशामुळे ठरवलं होतं? ते म्हणजे 2007 कसं ठरवलं? तर ह्याच्या अगोदरचं रेकॉर्ड होते एका त्या ठिकाणी प्लेअरने एका प्लेअरने 32 वर्षापूर्वी 7 गोल्ड मेडल मारले होते. तर मला आता 8 मारायचे म्हणल्यानंतर 7 वाला नेमका काय काय करत होता त्याचा त्याने अगोदर विचारलं. तर 7 ज्याने गोल्ड मेडल मारले, तो 7 गोल्ड मेडल मारणारा जो काय प्लेअर होता, मला वाटतं त्याचं प्रिन्स नावाचं काहीतरी नाव होतं त्याच्या ठिकाणी. तर त्या प्रिन्स नावाच्या प्लेअरने 7 गोल्ड मेडल मारले. त्यावेळेस तो साधारणपणे तो व्यायाम करायचा दररोजचा पाण्यात साधारणपणे 8 तास असायचा. मग ह्याने ठरवलं तो पाण्यामध्ये 8 तास थांबतो तर मी इथून पुढं 12 तास पाण्यामध्ये थांबणार. आणि तो ऍक्च्युली 12 तास सतत पाण्यामध्ये थांबायचा. 12 तास पाण्यामध्ये थांबणं म्हणजे जोकचा विषय नाही. बघा तुम्ही हिरीत आपण इकडून उडी मारली, तिकडे उडी मारली, हा करून बाहेर निघतोय आपण. 12-12 तास त्या ठिकाणी पाण्यामध्ये थांबायचं जोकचा विषय नाही. 12 तास तो त्या ठिकाणी सराव करायचा. ह्याच्या मागे मला म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की आपल्याला त्या लोकांचं आपल्याला काय दिसतं, त्यांचं त्या ठिकाणी आपल्याला सर्टिफिकेट दिसतं, पण त्याच्या पाठीमागचा हार्डवर्क दिसत नाही. तो दररोजचं 15 किलोमीटर पोवायचा, दररोजचं 15 किलोमीटर पोवायचा. असं त्याने 4 वर्षाचं गणित केलं तर 4 वर्षामध्ये तो साधारणपणे 20,000 किलोमीटर एवढा पवला होता तो. मग तवा ग्रेड बनतं. असं उगच कुणी पण ग्रेड बनत नाही किंवा उगच कुणासाठी पण टाळ्या वाजत नाहीत. तुम्हाला कोणतरी म्हणलं असं करा तसं करा, आपल्याला हार्ड वर्क शिवाय दुसरा पर्याय नाही. आपल्या आयुष्यात येऊन हार्ड वर्क हे निश्चितच करावं लागेल, त्याला दुसरा कोणताही पर्याय नाही. हार्ड वर्क म्हणजे हार्ड वर्कच करावं लागेल. आणि हार्ड वर्क करताना त्या ठिकाणी गायबानाने करायचं नाही, शिक्षकांनी सांगितलं असेल तशा पद्धतीने हार्ड वर्क करणे. तुम्हाला चांगला माणूस एखादा सल्ला देईल, चांगला माणूस सल्ला दिल्यानंतर जर का समजा आपल्याला काय जमत नाही, आपण ढ विद्यार्थी असं समजून घ्या. ढ विद्यार्थी म्हणल्यानंतर आमचा मानेसर सारखा एखादा माणूस सांगणार त्याला, बाळा तू ढ आहे तर मानेसर लय पर्याय असते, तर ढ विद्यार्थ्याला पर्याय असते, तर येड्या विद्यार्थ्याला पर्याय असते, तर चांगल्या विद्यार्थ्याला पर्याय असते, अति ढला आमच्या सुदाम कुर्डेकडे पर्याय असते, तर ती पर्याय काढते ती. मग पर्याय काय करणार त्या ठिकाणी ढ विद्यार्थ्याला जाण्यासाठी, बाळा तू आता एखादा आंधळा पोरगा त्या ठिकाणी असं बोगद्यात येतोय, अंधार पडलेला आहे, सगळीकडनं वातावरण आहे, मानेसरला तर माघारी जाऊन त्या पोराला एका घरात सोडायचं होतं, माघारी जाणं शक्य नाही.
माने सर काय म्हणला, बाबा तुला आता मी माघारी सोडायचं मला शक्य नाही, पण तुला एक आयडिया देतो, तू तसं जा, तुझ्या हातात एक काठी देतो. ह्या बेताळाला अशी काठी लावायची म्हणला, काठी अशी बेताळाला धरत जायचं आणि ज्या ठिकाणी, आता माझं ते क्लासमध्ये वेगळं बोलतो मी शब्द, ज्या ह्याच्यात ते काठी जाईल तिथं म्हणला तू आत घुसायचं, तुझे यशाचं दार त्या ठिकाणी मोकळं असेल. आता आपल्यासारखा त्या ठिकाणी चांगला विद्यार्थी, एखादा गुणी विद्यार्थी असेल, तो खरं जाईल त्या ठिकाणी जाईल, पण आपल्यासारखे गायबानी कमनशिबी पोरं बी काय करते, ती काठी धरत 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 गेलं, नेमकं तिथं दार आलं की ह्याला खांजवायला आलं, खांजवून झालं की परत दार गेलं की परत आणखीन पुढे चालत गेलं. म्हणजे अशा पद्धतीचा आपल्याला जो काय सल्ला दिलाय तो सल्ला तरी नीटनेटका ऐकत चला. आणि समय सूचकता एक असावी आपल्याकडे. बोलू का बंद करू? बघा, म्हणलं तर नाही मी तुम्हाला 5 मिनिटानंतर तुम्ही बोला म्हणणार आहे, पण आता लय वेळ बोलणार नाही, बोला म्हणलाय तसं. हा, आपल्याकडे बाळांनो समय सूचकता असावी की वेळेचं नेमकं आपल्याला त्या क्षणी काय करायचं, आपण ज्ञानी असण्यापेक्षा समय सूचकता पण आपल्या अंगी फार महत्वाची. आता त्याच्याविषयीच एक किस्सा सांगतो बाळांनो, सांगू किस्सा? ही पोरगी सरळ बसली तर सांगणार आहे बाळा. आता समय सूचकतेचं एक उदाहरण सांगायचं म्हणलं तर काय झालेलं असतं आपलं त्या ठिकाणी, असे गावात आपल्या मसन वाट कुठे असते, हे बाळा इकडे बघ की, माझ्याकडे बघ, मी छान दिसतो, माझ्याकडे बघ. हा, आपण गावात कुठेही गेलं की प्रत्येक गावात त्या ठिकाणी मसनवाटा असते, तर ते एक मसनवाटा असतं. मसनवाटा म्हणलं की साहजिकच आपल्या डोळ्यासमोर आलं कोण, भूत आलं, बरोबर आहे. आता त्या मसनवाट्यात एक भूत असतंय. आता भूत कसं असतंय बघा तुम्ही, सर्रास भूत काय करते, ते एखादा प्रश्न विचारते, ती प्रश्न विचारला की त्याचं उत्तर द्यायचं, उत्तर दिलं की तुला सुटका दिली. पण ही भूत जरा कडू माणसाचं होतं. आता कडू माणसाचं म्हणल्यावर काय जणांच्या मनात आलं असेल की तुझ्यासारख्या माणसाचं असेल ना. तर ते कडू माणसाचं भूत होतं, ती भूत काय करायचं, ती काय म्हणायचं, मी तुम्हाला सोडून देतो. ती काय करायचं, घोळायचं, आलेल्या माणसाला काय करायचं, घोळायचं, मारून टाकायचं. फक्त त्याला काय म्हणलं होतं की तू असं करायचं, आम्हाला असा एक प्रश्न विचारायचा की ज्या प्रश्नाचं उत्तर मला आलं नाही पाहिजे, असा प्रश्न विचारायचा तर तुझी सुट्टी. आता आमचे माने सर असतील किंवा आपले ढगे सर असतील, गणित तज्ञ, ह्यांना वाटायला लागलं माझ्यासारखं गणित म्हणजे महाराष्ट्रात कोणाला येत नाही, भारतात कोणाला येत नाही. ह्यांनी एक अवघड गणित विचारलं. अवघड गणित विचारल्यानंतर आता माझ्यासारखे भूत झालंय म्हणल्यानंतर मी फाटदिशी उत्तर दिलं, ह्या दोघांना वळला आला सुदाम कुर्डे पीटी टीचर. त्याला वाटलं पीटी मधलं आमका माहिती, आमचे नवीन सर असतील ते पीटी टीचर, पण आमचे जुने शिक्षक आहेत त्यांना पीटी टीचर म्हणतो. त्याला वाटलं मी शाना, त्याने आपले त्याचे प्रश्न विचारले, त्याच्या पण प्रश्नांची उत्तरं द्यायची आणि त्यांनी दिले. परमेश्वर बाप्पाला वाटलं की माझ्या गाईचं काय माहिती याला.
मग परमेश्वर बाप्पाने कपिले गाई विचारलं असेल, लाख बारा भानगड विचारली, पण त्या भूताने त्याच्याकडे ती बी उत्तर होतं, ती बी उत्तर दिलं. आता ह्या सगळ्या शाण्या माणसांची उत्तर झाले. पण आता त्या ठिकाणी एक काय झालेलं होतं बा, त्या ठिकाणी आचार्य आपला त्या ठिकाणी अज्ञानी आचार्य त्या ठिकाणी निघाला होता. आचार्य जात असताना आचार्याच्या सोबत काय असतं, तसलं झाऱ्या फिर्या, लाडू फिडू करायचं, झाऱ्या फिर्या घेऊन निघालेलं असतं. ते भूत बघितल्याबरोबर ती बाप दिसली त्याची गाडी त्या ठिकाणी सायकल खाली पडते, गोल मारतं ती, तो तोंडावर फुफुटा फुफुटा सगळा त्या ठिकाणी गोल मारतो. तेवढ्यात ते भूत काय त्याला म्हणतं, तर मला असा एक प्रश्न विचार की त्या प्रश्नाचं उत्तर मला आलं नाही पाहिजे, असा प्रश्न जर तो विचारला तर तुझी सुट्टी. त्याच्याकडे समय सूचक होती. त्याने काय केलं, आपला झारा काढला, झाऱ्या काढला, आपल्या तोंडासमोर धरला आणि म्हणलं, सांग मी कोणत्या भोकातून बघतो. त्याचं उत्तर देऊ शकला का ते? आता हुशार कोण झाला, आचारी झाला का ढगे माने कुर्डे हे ते कोण हुशार झाला आपला? आचार्य. मग आपल्याकडे काय पाहिजे बाळांनो, भविष्यात जाताना हा एवढं बी डन असायला पाहिजे, आपल्याकडे समय सूचकता पाहिजे बाळांनो, ह्याच्यासाठी सांगितलं. त्याचबरोबर फ्रेंड्स बाळांनो, थोडं ऐकायचं असलं तर सांगतो कडे नको ना, त्याची पारखे नको म्हणलाय. Company of friends shapes our future. आपली मैत्री कशा पद्धतीची, ती मैत्री आपल्या इथून पुढचं कायमस्वरूपी वाक्य लक्षात ठेवा. आपली जी काय मैत्री, आपल्या आसपासचे चार पाच जे काय घटक आहेत ते आपण कशा पद्धतीचे ते ठरवत असते. आता आपले चार पाच मित्र म्हणजे कशा पद्धतीचे चार पाच मित्र पाहिजेत बघा त्या ठिकाणी. बघा तुम्ही चार पाच जर श्रीमंत लोकांमध्ये आपला जर आपल्यासारखा एखादा गरीब माणूस जर त्यांच्यामध्ये जर मिक्स झाला तर तो कधी श्रीमंत झाला त्यालाच कळत नाही.
जर हातात इथं जर असं थोडा वेळ फोन लावायचा आहे मला एक.
चार पाच बेवड्यामध्ये जर का समजा एखादा चांगला माणूस गेला तर त्याने कधी सुरू केले तेच त्याला कळत नाही.
हलवू नको मोबाईल. असं वाकडं करू.
आता हळूहळू आपण स्टिंग पेत असेल तर स्टिंगचं रूपांतर कशात होऊन जाईल ते आपल्याला बी कळणार नाही. तर कोण बाळांनो स्टिंग पेत असेल त्यांनी स्टिंग बंद करा, कारण स्टिंग म्हणजे भविष्यातला तुमचा दारूचा प्रकार आहे. थोडा मोबाईल पासून कोणी एकमेकांकडे बघणार का, सगळीच पेते इकडे बघा. मोबाईल पासून एक दूर राहा, दोन खोकड्यापासून दूर राहा. दोन खोकड्यापासून दूर राहणारे दोन विद्यार्थी माझ्या डोळ्यासमोरचे त्या ठिकाणी फार मोठे अधिकारी आहेत. नंदकुमार मोरे नावाचा API झालेला आपल्या क्लासचा एक विद्यार्थी होता आणि माझ्या क्लासला नव्हता, पण तरी बी दुसरा एक विद्यार्थी तुमच्या शाळेचा, त्याने मला कार्यक्रमाला आल्यानंतर मला वाटतं फर्स्ट इयरला त्याला गोल्ड मेडल मिळाला होता. आपल्या क्लासला तो आला नव्हता, पण तरी बी मी त्याचं मनापासून कौतुक करत होतो. मी त्याला एका कार्यक्रमाला बोलवला होता. तुमचा भगवंत पवार, भगवंत पवारचा शर्ट जर पाहिला तर शर्ट त्याला कोणत्याही पद्धतीची शिलाई चांगल्या पद्धतीची नाही, पॅन्ट कोणत्याही पद्धतीची नाही, आणि त्याच्या हातात मी मोबाईल बघितला तर मोबाईल हातात त्याच्याकडे बटनाचा, नंदकुमार मोरेकडे मोबाईल होता बटनाचा. असे साधे मोबाईल वापरून ती पोरं अधिकारी झालेली. मोबाईल स्टँडर्ड वापरणं ह्याच्यापासून दूर राहा. त्याचबरोबर TV पाहणं ह्यापासून दूर राहा. आणि आपल्याला जिथं ऍडमिशन घ्यायचे ते आज मात्र तुम्हाला फायनल केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही बाळांनो. आर्टला जाणार असतील ते पोरांनी आर्टला जा, पण आपल्या धमक पाहिजे, म्हणजे आपला पाटील सारखा एक विद्यार्थी.
एकदम स्टँडर्ड विद्यार्थी, सगळ्यात हुशार विद्यार्थी, पण तो आर्टला थांबला. त्यांनी थांबत असताना त्याच्या मनामध्ये जिद्द होती की मी DYSP होणार, API होणार, अमकं तमकं. तर तो DYSP झाला. पण आपण जिथं जाईल तिथं तुम्ही त्या ठिकाणी हार्ड वर्क करा, कठीण परिश्रम घ्या. हार्ड वर्क नुसतं करून जमणार नाही. ते हार्ड वर्क करत असताना तुमच्याकडे त्या ठिकाणी कंटिन्युटी पाहिजे ते वर्क करत असताना जे. आणि ऐकायची इच्छा जर असेल तर आणि बरंच काय बोलायचं होतं, पण काका मागणं खुणवायला लागलेले आहेत. तर काकांचा मान राखून फक्त आता या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज फक्त मी काकांकडे एक अपेक्षा मात्र मी मला बोलवलं काका, मला पुढच्या वर्षी काका आणि सगळ्या स्टाफला मी थोडीफार अपेक्षा तुमच्याकडनं व्यक्त करणं काही गैर नाही. मला माझी शाळा असल्यासारखं मला या शाळेत येऊ द्यात आणि शाळेच्या मला विद्यार्थी संख्या वाढलेली दिसू द्यात सर. आणि पारखे साहेबांचं जे काही स्वप्न होतं, आज आपल्यातला एक मोठा दिवा गेलेला आहे, पारखे साहेब गेलेले आहेत. पारखे साहेबांचं जे स्वप्न होतं ते गोरख पारखीला पूर्ण करावं. त्याला पूर्ण करण्यासाठी आमच्या सर्वांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहेत आणि ईश्वर त्याला ते पूर्ण करण्यासाठी त्याला त्या ठिकाणी सद्बुद्धी द्यावं हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या 10वीच्या मुलांना आणि मुलींना येणाऱ्या परीक्षेसाठी मनापासून मनापासून बेस्ट ऑफ लक.